Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli जिल्ह्याच्या मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक श्री काकासाहेब केरबा कदम यांना महाराष्ट्र शासनाचा सांगली जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. या विशेष कामगिरीबद्दल त्यांचा सत्कार मिरज विधानसभा क्षेत्राचे आमदार, माजी पालकमंत्री आणि कामगार मंत्री माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर खाडे यांनी श्री कदम यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि अभिनंदन दिले. या सत्कार सोहळ्याला कुंभार सर, अमोल माने सर, किरण बंडगर, प्रवीण कोरे, अर्जुन शिंदे, संतोष भोसले, मोहन सावंत आणि रावसाहेब लोखंडे यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते.
जिल्हा परिषद.
आज आपल्या अ, गुंडेवाडीचे अ, सर कदम सर त्यांना जिल्हा उत्कृष्ट शिक्षक हा पुरस्कार अ, त्यांना मिळाला. खूप आनंद झाला की हा जिल्ह्याचा पुरस्कार माझ्या तालुक्यात आला, माझ्या गुंडेवाडी गावात आला आणि आमच्या कदम सरांना आला. त्यामुळं मी त्यांचं अभिनंदन करतो. ज्या ज्या लोकांनी त्यांच्यासाठी प्रयत्न केले त्यांचे अभिनंदन करतो. सराकडून अशीच शाळेची सेवा, कारण सरांची शिफारस एका गावातून नव्हती आली, बऱ्याच गावातून आली, म्हणजे त्यात काय तथ्य आहे असं समजलं जातं. आणि त्यामुळे चांगल्या व्यक्तीला, चांगल्या शिक्षकाला आज न्याय दिला. शासनाचे आभार, शिक्षण मंत्र्यांचे आभार, बाकी सगळ्यांचे आभार. असंच कार्य त्यांच्या हातून घडत राहो एवढीच गणेशचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा.